सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण केली आपल्या हॉटेलवरून, कारण की आपले इथे जे खाली खुरपायचं काम चालू आहे, बायांना घेऊन आलेलो सकाळी सकाळी. आता वाजलेत सकाळचे 9:45, तर त्यांना सोडले आणि फॅब्रिकेशनचं पण काम चालू आहे, त्याच्यामुळे आज लवकर आलो. आणि आता इथून जायचं जुन्नरला, कारण की प्राची ती जुन्नरला, तिला पण घ्यायचंय आता बरोबर आपल्या. चला मित्रांनो, आज दिवसभर काय काय घडतंय हे तुम्हाला मी दाखवत राहतो. आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. इकडे गवत झालेलं थोडंसं मित्रांनो, त्याच्यामुळं बायांना खुरपायला आणलं. आणि किरणनी काल झाडांची कटिंग पण केलेली, म्हणजे आता बघा एकदम व्यवस्थित वाटतंय झाड. आणि पावसाळा चालू झालाय आता. आता एकदा गवत खुरपून घेतलं हे व्यवस्थित आता झालेलंच. इकडे पाहू शकता तुम्ही, एकदम स्वच्छ आणि निर्मळ झालेले. एकदा हे गवत खुरपून घेतलं आणि एकदा त्याच्यावर औषध मारलं की लवकर त्याला पाहायची गरजच नाही. आणि या झाडांना पण खतं टाकायची आता. कटिंग तर एकदम व्यवस्थित केली किरणनी काल, पाहू शकता आता नीट अँड क्लीन झालेला आहे हा प्लॉट एकदम व्यवस्थित. ते एवढा भाग खुरपायचा राहिलाय, तर तिकडे खुरपतायत बाया. झाडं पण एकदम व्यवस्थित झालेली आहेत आपली आता. इथपर्यंत कटिंग झालेली आहे झाडांची व्यवस्थित. आता हे सगळा पालापाचोळा उचलून टाकतील पोरं. चला आता वरती जाऊया. पप्पांचा फोन आलेला आत्ताच, काही गेस्ट येत आहेत आपल्याकडं, तयारी करून घेऊ. चला, सगळ्या कामांकडून फेरफटका मारून झालेला आहे आता. सगळ्यांना सांगितलंय कसं कसं काय काय करायचं. आणि आता आपल्या हॉटेलची पण साफसफाई चालू आहे. तर चला आता जाऊया जुन्नरला. जुन्नरला पण काही काम आहे आपल्याला. आणि दुपारून 12-12:30ला कस्टमर पण येत आहेत, म्हणजे गेस्ट आहेत पप्पांचे, ते येत आहेत. तर मग त्यांना पण जेवण वगैरे द्यायचंय. तर मग आपली पहिली जुन्नरची कामं करून घेऊ सगळी, आणि मग पुन्हा येऊया आपल्या मामाच्या गावाला. मित्रांनो, हे पहा कोण आलंय. प्राचीला घेतलेलं आहे आपण आता. आणि हा एरिया जो आहे तो तुम्ही लक्षात ठेवा, ह्या एरिया बाबत एक गौप्य स्फोट होणार आहे एक 2-3 दिवसात. त्याच्यामुळे हा एरिया जो आहे हा तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण इथून प्राचीला घेतलेलं आहे. आता जाऊया आपण बाकीचं जुन्नर मधलं मटेरियल आणायला आणि भेटूया तुम्हाला मामाच्या गावात.
आपण पोहोचलो आता आपल्या हॉटेलवर आणि कामांची पण बरंच गडबड चालू आहे. आता साफसफाई चालू आहे, कस्टमर पण चालू आहेत आणि खाली बाया पण खुरपतायत आणि फॅब्रिकेशनचं पण काम चालू आहे. तर सगळ्यांना काम लाईनीने लावून दिलेली आहेत सगळी. आता आपल्याला ते कस्टमर येत आहेत, त्यांचं पण पाहायचं कसं काय ते जेवण वगैरे द्यायचे त्यांना आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचंय नारायणगावला, कारण की तिकडे पण काम आहे आपल्याला. मग पहिली इथली सगळी कामं उरकून घेऊ पटापट, सगळं व्यवस्थित मार्गी लावू. आणि गरम पण होतंय थोडंसं, पाऊस पडेल असं वाटतंय, पण 2-3 दिवस पाऊस नाही पडला पाहिजे, कारण की 2-3 दिवसात आपली सगळी कामं एकदम व्यवस्थित लाईनीला लागणार आहेत. मग पडला तरी काय हरकत नाही, पण ते आपल्या काय मनावर असतंय, देव जाणे कधी पडेल. <laughs> चला आता पहिली आपली कामं करून घेऊ पटापट आणि मग जाऊया नारायणगावला. पण चला पहिले सगळे तुम्हाला कामं दाखवतो काय काय चालू आहेत. मित्रांनो, आपली कामं चालू होती, सगळी आवरावरी पण चाललेली, कस्टमर पण येणार होते. तेवढ्यात मावशींचा फोन आला की न्यायला या म्हणून. ऍक्च्युली मावशींची तब्येत बरोबर नाही, 3-4 दिवस झालं, म्हणजे ते डॉक्टरकडे गेलेले त्याच्यामुळे. पण ते म्हणले आज मी थोडंसं लेट येईल. तर आता वाजलेले 12:30. म्हटलं मावशींचा फोन आला तर त्यांना पण घेऊन येऊया. आणि आम्हाला वडापाव पण खायची इच्छा झालेली, म्हणलं वडापाव पण खाऊया, जरा वातावरण असं भारी ना का वडापाव खाऊशी वाटतात. मग म्हणलं वडापाव पण घेऊन येऊ, मावशींना पण घेऊन येऊ. तोपर्यंत ते कस्टमर वगैरे पण येतील, बाकीचे कस्टमर चालूच आहेत, पप्पा वगैरे पण येणार आहेत आता. चला मग आधी घेऊन येऊ मावशींना जुन्नरवरून, मग भेटूया परत मामाच्या गावात. तुम्ही पण या गरमागरम वडापाव खायला, मस्त एन्जॉय करू आपण सगळे. चला, मावशी आपल्या केपी मार्टला थांबलेल्या आहेत, त्यांना फोन करून बोलवलं बाहेर या म्हणून, कारण की आपल्याला जायचंय लगेच हॉटेलवर, टाइम नाही आपल्याकडं. चला आता त्यांना घेऊ. ओली भेळ घेतली पार्सल, किरण शेटची फरमाईश होती ओली भेळ आणा सर, ओली भेळ पण घेतली. आता वडापावची ऑर्डर दिलेली आहे, वडापाव पण येतील आणि मावशी पण तिकडून आलेले आहेत. तर चला आता सगळं काम आपलं झालेलं आहे हॉटेलचं, जाऊया आपण परत मामाच्या गावाला.
हे बघा, जांभळं वगैरे सगळे खायला ना. एक 2 वर्ष जांभळं खायला बघा, एवढी जांभळाची झाडं लावली ना त्या रोडच्या कडेला. आणि इकडे शाळेचे नारळ आणि बॉटल पाणी.
मित्रांनो, आपल्याकडे मामाच्या गावाला आज भेट देण्यासाठी आपले जितू दादा, वर्षा वहिनी आलेले आहेत आणि शौर्य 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 आणि देव पण आलेला, पण ते गेलेत लेण्याद्रीला गणपती बाप्पाच्या पाय पडायला. आता हा ब्लॉग बघितला होते तसे नाराज होणार आहेत, कारण की त्यांना ब्लॉग मध्ये नाही येता आलं. ऍक्च्युली ते जेवण वगैरे करून गेले आणि इथे बाकी पण गडबड होती, त्याच्यामुळे ब्लॉग आपल्याला काढता आला नाही. पण आता आम्ही निघालेलो, म्हणलं आता शौर्य त्यांना शोधत होतो पण तेच भेटले नाही, <laughs> ते गेले लेण्याद्रीला. चला आता आम्ही नारायणगावला चालू आहे नेमकी. तुम्ही पण जर मध्ये आधी भेट झाली तर मग आपण भेटूया. शौर्यला पण घेऊ ब्लॉग मध्ये, नाही तर तो नाराज होईल. <laughs> चला येऊ का मग?
हो, तुम्ही राहिले ना, ते राहिले.
मावशी पण आहे शौर्याची, आजी पण आहे. <laughs> चालेल चालेल, चला येऊ का दादा वहिनी? चल. शौर्य तर आपल्याला इथंच भेटलंय. आम्ही वरती ब्लॉग केला माहिती का, म्हणलं आता शौर्य आणि देव गेला लेण्याद्रीला, पण अजून नाही.
नाही, अजून नाही गेलो. बाकी आम्ही.
बाकी आहे. देव पण भेटला आपल्याला, शौर्य पण भेटला. मग शौर्य, तुला कसं वाटलं मामाचं गाव?
मस्त वाटलं.
आवडलं? खेळला का तू?
लई आवडलं.
खेळला तू?
हो.
झिप लाईन?
झिपलाईन तर विचारूच नका, एवढी आवड.
एवढे खेळला, अरे वा. मित्रांनो, आता सगळे गेस्ट गेलेले आहेत आणि मी आणि प्राची चाललोय आता नारायणगावला. चला आता पटपन जाऊ, म्हणजे बराच उशीर झालाय आम्हाला. जायचं होतं 2 वाजताच, आता वाजले 4:30. ओके ओके, चलो चलो चलो, चला आता भेटूया नारायणगाव मध्ये. तर मित्रांनो, आता आले संध्याकाळचे 7:15 आणि आमची नारायणगाव मधली सगळी कामं झालेली आहेत. काय काम करायला आलतो ते तुम्हाला आत्ता नाही सांगणार, ते तुम्हाला नंतर सांगेल अजून 1-2 दिवसात.
इकडे काम राहिले.
पुढं काय तिथं काय काम राहिलं?
गाडी घ्यायची का?
आता पप्पा आहेत ना, आपली कामं म्हणतोय तुला काय कुछ भी. चला आता इथं आपण मारुती सुझुकी शोरूमला आलेलो आहे, कारण की काल्याचे पप्पा जे आहेत त्यांनी ना सर्व्हिसिंगला आणलेली आणि प्राची जाणार आहे त्यांच्याबरोबरच काल्याला, त्याच्यामुळे आम्ही आता इथं आलेलो. नारायणगाव मधली बाकीची सगळी कामं झाली, नाश्ता वगैरे पण केला, भूक लागलेली. चला आता आतमध्ये जाऊया, पप्पांची गाडी झाली का सर्व्हिसिंग ते पाहूया. मग मी जाणार आपल्या मामाच्या गावाला, प्राची जाणार काल्याला. चला आता सर्व्हिसिंग झाली का पाहूया. मगाशीच फोन झालेला, म्हणजे सर्व्हिसिंग झालेली वॉशिंगसाठी. हे शोरूम आहे मारुती सुझुकी आणि सर्व्हिसिंगचं इकडे डिपार्टमेंट आहे. वॉशिंगसाठी दिलेली मगाशी गाडी, सर्व्हिसिंग पूर्ण झालेली. प्राची काय गार्डन मध्ये चालल्यासारखी चालती. <laughs> चला वॉशिंगला गेली वाटतं गाडी आता. तर इथून आपण पप्पांना भेटू आणि निघूया.
मित्रांनो, बराच वेळ झाला नारंगावरून येऊन, पण आपल्याला काही ब्लॉग काढता आला नाही, कारण की कस्टमर खूप होते आज. अजून पण आहे ते जेवण वगैरे करतायत. आणि आज T20चे वर्ल्ड कपची फायनल मॅच असल्यामुळे आपले जे जे फार्म हाऊस वगैरे दिलेले आहेत ते पण सगळे आलेले आहेत, त्यांना पण पार्सल होतं जेवण. त्याच्यामुळे आपल्याला काही ब्लॉगच काढता आला नाही. आणि नारंगावरनं आल्यापासूनच गडबड चालू आहे, त्याच्यामुळे म्हटलं आता थोडासा वेळ आहे तर तुम्हाला सगळं सांगावा. तर मग मित्रांनो, आजचा ब्लॉग पण आपण इथंच थांबूया, कारण की अजून 2-3 टेबल व्हायचे आहेत जेवण, त्याच्यामुळे ब्लॉग काय आपल्याला काढता यायचं नाही. त्याच्यामुळे म्हटलं मग आजचा ब्लॉग पण आपण इथेच थांबूया. दिवसभर जे जे काय काय घडलं ते ते मी तुम्हाला नक्कीच दाखवलेलं आहे. आणि अजून बरंचसं काय काय घडलंय जे तुम्हाला दाखवता आलं नाही, कारण की गडबडच इतकी चालू आहे. कस्टमर पण असतात, काम पण चालू आहे, सगळेच गडबड चालू आहे, त्याच्यामुळे काही तुम्हाला दाखवता आलं नाही. नक्कीच मी सगळं दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला काय काय घडतं इथे, कसं कसं घडतं. तर नक्कीच मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत आहे. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.